सोलापूर तीर्थक्षेत्र अरणला अ वर्गाचा दर्जा देऊ, उपमुख्यमंत्री फडणवीस. संत शिरोमणी सावता महाराज यांची जन्मभूमी, कर्मभूमी आणि संजीवन समाधी असलेल्या तीर्थक्षेत्र अरणच्या विकासासाठी तीर्थक्षेत्राचा अ दर्जा देणार. यासह अरणच्या सर्वांगीण विकासासाठी सुमारे 100 कोटी रुपये निधी राखून ठेवण्याचा निर्णय घेणार, अशी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. माढा तालुक्यातील भक्तनिवास वास्तुशिल्प भूमिपूजन सोहळा उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. संयोजक सावता महाराजांचे वंशाचे रविकांत महाराज वसेकर, प्रभुमाळी महाराज तसेच उपमुख्यमंत्री फडणवीस यांना तुळशीचा हार घालून विना तसेच शस्त्र म्हणून विळा देण्यात आला. त्यांना वारकऱ्यांचे उपरणे प्रदान करण्यात आले. अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, आमदार सचिन कलशेट्टी, आमदार जयकुमार गोरे, आमदार योगेश टिळेकर, राम शिंदे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, रामभाऊ खांडगे, पंढरपूरचे अभिजित पाटील, बाळासाहेब शिवरकर, सावता महाराजांचे वंशज सावता वसेकर महाराज, प्रभुमाळी महाराज, रविकांत वसेकर महाराज, अभिमन्यू उबाळे, केशव महाराज उकळीकर, रखुमाजी महाराज नवले, रणजित गिरमे यांच्यासह मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.